वय झाल्यानंतर तर थांबायचं असतं, परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार, काय चाललंय काय?
नमस्कार मित्रांनो, Marathi Awaajमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांना शेलक्या शब्दात फटकारत चांगलेच खडेबोल सुनावले आहे. नेमकं यावेळी अजित पवार काय बोललेत पाहूया.
बहुजन समाजाच्या कल्याणाकरता आपण सरकारमध्ये गेलेलो आहे, त्याच्यामध्ये आपला वैयक्तिक कुठला स्वार्थ नव्हता. परंतु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी पण त्या काळामध्ये सांगितलं की जे पद असतं त्या पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही जी शिकवण आहे त्या शिकवणीने आपण पुढे चाललोय. वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. माणूस साठीला, आमच्या राज्य सरकारमध्ये तर अठ्ठावन्नलाच रिटायर होतात. ते म्हणतात अरे आम्हाला साठीपर्यंत तरी ठेवा. काही जण पासष्टीला रिटायर होतात, काही जण सत्तरीला रिटायर होतात, काही पंच्याहत्तरीला रिटायर होतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार, काय चाललंय काय? अरे आम्ही आहे ना करायला, आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. पाच पाच सहा सहा वेळेला आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. आया बहिणींच्या करता चांगले योजना आम्ही राबवलेल्या आहेत. आदित्य तटकरेंनी आता चौथा चौथा महिला धोरण माझ्या महिलांच्या करता आणलेलं आहे. त्याच्यामध्ये महिलांना अधिक मान सन्मान प्रतिष्ठा कशी मिळेल, जन्माला आलेल्या मुलाला त्या मुलाचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव, नंतर आडनाव, असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. याच्या आधी मुलाचं मुलीचं नाव किंवा बापाचं आणि आडनाव जन्माला घातलंय आईनं आणि नाव बापाचं, त्याच्यामुळं कुठंतरी ती खंत आम्हाला होती. जेवढं बापाला महत्व आहे त्याच्यापेक्षा काकणभर जास्त महत्व आईला आहे. ही परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे. अशा प्रकारचे निर्णय हे आपलं महायुतीचं सरकार घेत आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.